Parbhani विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल पाटिल यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वत्र विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून शहरातील उघडा महादेव मित्रमंडळ यांतर्फे महादेवास 40 जोडप्यांकडून रुद्राभिषेक केला गेला. यावेळी मोठ्या संख्येने स्थानिक नागरिकांची उपस्थिती होती. परभणी विधानसभा मतदारसंघात आज आमदार डॉक्टर राहुल पाटिल यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी साजरा केला जातोय. शहरातील उघडा महादेव मित्रमंडळाकडून उघडा महादेव मंदिरात 40 जोडप्यांच्या रुद्राभिषेकाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर राहुल पाटिल यांच्या हस्ते केक कापून वाढदिवसही साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उघडा महादेव मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी मोठे परिश्रम घेतले.
राहुलदादा पाटील यांच्या 40व्या वाढदिवसानिमित्त इथं आपण त्यांचा 40 जोडप्यांचा महारुद्राभिषेक ठेवला होता, तो पूर्ण केला आणि केक कापण्याचा कार्यक्रम पण पूर्ण झाला. त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी होम हवन केलं.
आज डॉक्टर राहुल पाटील यांच्या 40व्या वाढदिवसानिमित्त उघडा महादेव परिसरात कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यानिमित्तानं आज 40 जोडप्यांचा इथे महादेवाला रुद्राभिषेक झाला व तसेच केक कापून साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
आज दिनांक 14/10/2016 रोजी डॉक्टर आमदार राहुल पाटिल यांचा जन्मदिवस होता. तो उघडा महादेव मित्र मंडळाने ठरवला होता की भव्य दिव्य याच्यात घ्यायचा. तर त्यासाठी आम्ही एक 40व्या वाढदिवसानिमित्त 40 जोडप्यांचा इथे महारुद्र अभिषेक ठेवला होता उघडा महादेव मंदिरात. तर त्या महारुद्र अभिषेकाला आम्हाला आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त इथे प्रतिसाद भेटलेला आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो की माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व मित्रांनी, सर्व वार्डातल्या भावी भक्तांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला आणि आम्हा सर्वांना यश लाभो अशी ईश्वर महादेवाच्या चरणी आज प्रार्थना केली आणि साहेबांना उदंड आयुष्य लाभो अशी महादेव मूर्तीच्या पुढे प्रार्थना केली.
Santosh Waikos, Parbhanilive.com.